श्रीराम कथा रामायणाचार्य हरिभक्त परायण रामराव महाराज ढोक, मंगळवार दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस ते सोमवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस, दररोज संध्याकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत. श्री क्षेत्र वीरगाव, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. आपले नम्र समस्त भजनी मंडळ व समस्त ग्रामस्थ व आयोजक, वीरगाव, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. दररोज कथेनंतर महाप्रसादाचे आयोजन केले आहे. रामकथेनंतर दररोज महाप्रसाद अन्नदाते. मंगळवार अठरा मार्च दोन हजार पंचवीस समस्त खुळे, मुळे, भालेराव व टेमगिरे परिवार. बुधवार एकोणीस मार्च श्री गोरख रामनाथ कुमकर यांच्या वतीने. गुरुवार वीस मार्च समस्त तोरकड परिवार यांच्या वतीनं. शुक्रवार दिनांक एकवीस मार्च समस्त कुमकर परिवार यांच्या वतीनं अन्नदान. शनिवार दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस समस्त अस्वले परिवार यांच्या वतीनं अन्नदान. रविवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस विश्व हायटेक नर्सरी वीरगाव यांच्या वतीनं. सोमवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस समस्त वाकचौरे परिवार यांच्या वतीनं अन्नदान. निमंत्रक समस्त भजनी मंडळ व उत्सव समिती वीरगाव. जाहिरात सौजन्य group of fun magic Pune, proprietor Shri Rajaram Haribhau Kumkar.